मिरजेत रुग्णालयातून 3 दिवसाच्या नवजात बालकाला अज्ञात महिलेनं पळवून नेल्याची घटना. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथील घटना. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथून 3 दिवसांचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेनं पळवून नेल्याची घटना घडली आहे. कविता समाधान आलदारे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिला मुलगा झाला. आज प्रसूती विभागात 11 वाजता एका अज्ञात महिलेनं येऊन 16 नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असं सांगून बाळाला घेऊन पसार झाली. बाळ परत घेऊन ती महिला आलीच नसल्याने शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेला हा प्रकार उघडकीस आलाय आणि या महिलेचं 3 दिवसांचं बाळ अज्ञात महिलेनं पळवून नेल्याची घटना घडली. गेले 2 दिवस ते अज्ञात महिला प्रसूती विभागामध्ये फिरत होती. या बाळाच्या नातेवाईकांचा विश्वास संपादन करून तिने आज बाळ घेऊन पसार झाली आहे. या घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालय येथे खळबळ उडाली असून CCTV कॅमेऱ्यामध्ये त्या महिलेचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. परंतु गेल्या 2 दिवसांपासून ती महिला या ठिकाणी फिरत होती. सुरक्षा रक्षकाने मात्र तिचा काही थांग पत्ता लागलेला नाही, त्यामुळे सुरक्षा बेभरोसा झाल्याचं पाहायला मिळतं आहे.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी सिजर इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचा. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची, मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय, नाही म्हणली मी जेवले म्हणली. बरं म्हणलं ठीक आहे असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला नट टोचायचे, नट टोचून आणतो. आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल म्हणून काय केलं त्या पोरगी म्हणजे आणलं टोचून.
काढून नेला.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हणलं लक्ष्मी, म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या, काय बी राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्याच्या वाचमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी.
म्हणली, मामा किती वाढव तुम्हाला हुडकायचं म्हणले, की मूल लागले म्हणली लई रडायला. आणि इकडं म्हणलं हां, आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं हो?
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल.
आमचा हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीन दशेचं झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही. माझ्या लेकरासाठी मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केली, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते इकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Miraj.